जय शिवराय,
जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय, तुमचं आमचं जय,
महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
या घटनेनंतर मागील वेळी देखील आपण रस्ता रोको केला होता, त्यानंतर कुठली कारवाई केली नाही का प्रशासनाने?
यानंतर कुठलीही कारवाई प्रशासनाने केलेली नाही. आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्ही परत 2 दिवसानंतर आनंदनगर पोलीस स्टेशनला गेलो असता तेथील अधिकारी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. त्यांना आम्ही विचारलं की साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांचाच पुतळा कोसळला आहे आणि मालवण वगळता इतर महाराष्ट्रामध्ये कुठंही कंप्लेंट दाखल केलेली नाही. हे आम्ही पोलिसांना असा प्रश्न विचारला असता पोलिसांचं उत्तर म्हणजे अक्षरशः डोक्यात तिडीक जावे अशा प्रकारची उत्तरं ही पोलीस अधिकारी देत आहेत. पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला वरून दबाव आहे. आमची आज या ठिकाणी अशी मागणी आहे की तुम्हाला पुणे अधिकाऱ्याचा, तुम्हाला गृहमंत्र्याचा दबाव आहे का तुम्हाला केंद्रातला दबाव आहे, तुम्ही त्यांची नावं जाहीर करावी. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर हा महाराष्ट्र चालतोय, या महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांची शिकवण आपल्याला काय होती तर शेतकऱ्याच्या बाजीच्या देठाला सुद्धा तुम्ही स्पर्श करायचा नाही, ही शिकवण ज्या महाराजांनी दिली त्या महाराजांचा पुतळा अवघ्या 8 महिन्यामध्ये कोसळतोय. ही खरंच अख्ख्या महाराष्ट्रासाठी अतिशय वेदनादायी आणि अतिशय दुःखद अशी गोष्ट आहे. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी लोकार्पण केलं, त्याच्यानंतर अवघ्या 8 महिन्यात हा पुतळा कोसळतोय. खरं म्हणजे या पुतळ्याचं काम ज्या शिल्पकाराला दिलं होतं तो जयदीप आपटे. हा जयदीप आपटे जिथे याचं शिक्षण झालं तिथं खरं म्हणजे शिल्पकला हा विभागच नाही आहे. आणि त्या जयदीप आपटेची एक मुलाखत आहे, त्या मुलाखतीमध्ये स्वतः जयदीप आपटे असं म्हणतोय की मी माझ्या आयुष्यामध्ये 3 फुटापेक्षा जास्त उंचीची मूर्ती मी कधीही स्थापन केलेली नाही. हे सगळं माहीत असताना त्या जयदीप आपटेला एवढी मोठ्या मूर्तीचं काम कुणी दिलं, त्या संबंधित खात्याच्या मंत्र्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि आज खास करून याचसाठी शिवप्रेमींच्या, शिवभक्ताच्या भावना या तीव्र आहेत. आज या ठिकाणाहून मी असंच सांगतो की या प्रकरणातील संबंधित अधिकारी असतील, शासकीय प्रशासकीय जे असतील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी. आज या ठिकाणी मी ही मागणी करतोय.
आज मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जमिनीवर कोसळला, त्याच्या निषेधार्थ संबंधिताविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात यावा या मागणीसाठी शिवराज्याभिषेक सोहळा समिती धाराशिवची मावळे श्री धर्मराज सूर्यवंशी, अमोल शिरसाट, योगेश आतकरे, सतीश थोरात या मावळ्यांनी आमरण उपोषण करण्याचा निर्धार केलेला आहे. त्यांच्या त्या कार्यक्रमासाठी किंवा आमरण उपोषणासाठी आमची जी काळजी बहुउद्देशीय सामाजिक संस्था आहे त्या संस्थेचे पूर्ण पदाधिकारी आणि सर्व सदस्य यांचा या कार्यक्रमाला संपूर्ण 100% जाहीर पाठिंबा आहे.